आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय, एकनाथ शिंदेकडून मुंबईतील रस्त्यांची पाहणी केली जाते. 1333 किलोमीटर रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात आलंय आणि त्याच संदर्भात आता एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडून रस्त्याची पाहणी केली जाते. मुंबईतील रस्त्यांची पाहणी सध्या एकनाथ शिंदेकडून केली जाते. आतापर्यंत साधारणतः 1333 किलोमीटर रस्त्याचं काँक्रिटीकरण पूर्ण झालंय आणि त्याच संदर्भात ही पाहणी सध्या सुरू आहे. अधिक माहिती जाणून घेऊ, आमचे प्रतिनिधी सचिन गाड सध्या संपर्कात आहेत. सचिन, उपमुख्यमंत्र्यांकडून पाहणी केली जाते, काय अधिक माहिती आहे?
नक्कीच आपण बघतोय की आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः ग्राउंडमध्ये उतरलेले आहेत आणि मुंबईतील बहुचर्चित जे रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण सध्या सुरू आहे मुंबईमध्ये तब्बल 1,500 रस्त्यांचं किलोमीटरच्या मार्गांच्या रस्त्यांचं त्याची उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून पाहणी सुरू आहे. आपण बघितलं की मध्यंतरी आदित्य ठाकरे यांनी या रस्त्यांच्या कॉन्क्रिटीकरणावरून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती अनेक सवाल उपस्थित केले होते. या कंत्राटीकरणामध्ये घोटाळा झाल्याचा देखील त्यांचा आरोप होता आणि आपण बघतोय की त्या परिस्थितीत आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः ग्राउंडवरती उतरलेले आहेत. ज्या रस्त्यांची कामं पूर्ण झालेली आहेत त्यांची एकनाथ शिंदे यांच्याकडून पाहणी सुरू आहे. आपण जर बघितलं तर मुंबईचे आयुक्त प्रशासक bhushan gagrani हे देखील उपस्थित आहेत. त्यांच्यासोबतच पालकमंत्री मंगल प्रभात लोढा हे देखील आहेत आणि जी काही कामं आतापर्यंत झालेली आहेत आणि ज्या रस्त्यांची कामं बाकी आहेत त्या सगळ्यांची आज एकनाथ शिंदे पाहणी करतील.
हो,
बॉम्बे हॉस्पिटल.
अगदी. त्यामुळे आतापर्यंत 1333 किलोमीटर रस्त्याचं काँक्रिटीकरण पूर्ण झालंय. उर्वरित रस्त्यांचे काँक्रिटीकरण हे दोन टप्प्यात सुरू आहे. एकनाथ शिंदे मुंबई शहर आणि पूर्व उपनगरातील कामांची पाहणी करणार आहेत.